स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. नेमकं व्हिडिओचा टॉपिक काय आहे, कशाची माहिती आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत इत्यंभूत अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि हां, चॅनलला जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण व्हिडिओचा मुख्य टॉपिक आहे निवडणूक आयोग माहिती नेमकी काय आहे, त्यांचे अध्यक्ष कोण आहेत, त्यांची सुरुवात कधीपासून झाली हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. निवडणूक आयोग माहिती याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी या निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. सदस्यांचा काळ काळ कार्यकाळ हा सहा वर्षाचा असतो आणि सदस्यांच्या वयाची पासष्ट वर्षापर्यंत ते त्या पदावर राहू शकतात. पहिले मुख मुख्य निवडणूक आयुक्त हे सुकुमार सेन हे होते. पहिले महिला निवडणूक आयुक्त रमादेवी या होत्या. पंचवीसवे मुख्य निवडणूक आयुक्त हे राजीव कुमार हे होते. सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त हे ज्ञानेश कुमार या होते. राष्ट्रीय मतदार दिवस हा पंचवीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. म्हणजे ज्या दिवशी निवडणूक आयोगाची स्थापना झाली, म्हणजे अर्थातच पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती, तोच राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. महत्त्वाची माहिती आता जाणून घेऊयात. राज भारतीय राज्यघटनेच्या भाग एक्स वीच्या कलम तीनशे चोवीस ते कलम तीनशे एकोणतीसच्या मध्ये निवडणूक आयोगाचा उल्लेख केलेला आहे. भारतीय निवडणूक आयोग म्हणजे भारतीय निवडणूक आयोग हे कोणत्या कोणत्या निवडणुका पार पाडतं तर लोकसभा, राज्यसभा, राज्य विधानसभा, राष्ट्रपती निवडणूक आणि उपराष्ट्रपतींच्या निवडणुका हे भारतीय निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली पार पाडल्या जातात. तर राज्य निवडणूक आयोग हे कोणत्या निवडणुका पार पाडतं तर राज्यातील पंचायत समिती तसेच नगरपालिका या निवडणुका ते पार पाडतात. महाराष्ट्रात राज्य निवडणूक आयोगाची स्थापना एस सी सी एमची स्थापना सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी त्र्याहत्तरव्या चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनंतर करण्यात आलेली आहे. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. आजच्या व्हिडिओचा मुख्य टॉपिक होता निवडणूक आयोग माहिती. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन हा व्हिडिओ बनवला होता. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती आपण स्पर्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ आपण प्रसारित करीत असतो. त्याचाच फायदा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना होत आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब.